आयडिया व्हिडीओ इयत्ता पहिली आणि दुसरीच्या मुलांच्या मातांसाठी. नमस्ते, आजच्या मीटिंगमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आशा आहे तुम्हाला मागच्या आठवड्याचा आयडिया व्हिडीओ आवडला असेल. चला आजच्या कामाची सुरुवात करूया. मागच्या आठवड्यातील वर्गीकरण आणि क्रम लावण्याची क्रियाकृती तसेच इयत्ता पहिली आणि दुसरीची वर्कशीट आणि पझल्स या व्हिडिओवर आपले अनुभव नक्कीच सांगा. आता सोबत आणलेली वर्कशीट हातात धरून फोटो काढू. तोपर्यंत व्हिडिओ थांबवून ठेवू. आपल्या या क्रियाकृतीचे नाव आहे करून पाहूया. सर्व मातांना जमिनीवर गोलात बसवा. एक फुगा घ्या आणि मध्ये कागदाचे काही ग्लास उपडे ठेवा. आता एक एक मातेला फुगा हवेत उडवायचा आहे आणि जमिनीवर येण्याआधी ग्लास सरळ करायचा आहे. फुगा जमिनीवर पडू नये यासाठी मध्ये मध्ये उडवत राहायचे आहे. जर फुगा खाली पडला तर ती माता आउट होईल. जी माता सर्वात जास्त ग्लास सरळ करेल ती विजेता असेल. ही क्रियाकृती पूर्ण होईपर्यंत व्हिडिओ इथेच थांबवून ठेवू. आशा आहे ही क्रियाकृती सर्व मातांनी आनंदाने केली असेल. चला आता पुढील क्रियाकृती करू, जिचं नाव आहे काही नवीन शिकूया. पाहुणा ओळखा हा एक मजेशीर खेळ आहे. मुलांसमोर 4 चित्र ठेवतात, त्यात 3 चित्र एकसारखी आणि एक चित्र वेगळे असते. मुलांना ते शोधायचे असते. चला या व्हिडिओमधून हा खेळ समजून घेऊ. या व्हिडिओचा फायदा तुम्हाला कसा होऊ शकतो ते सर्व मातांनी एक एक करून गटात सांगा. चला आता पुढील क्रियाकृती करू, जिचं नाव आहे घरी जाऊन मुलांकडून करून घेऊया. मुलांना घरातील चौकोनी आणि त्रिकोणी आकाराशी मिळत्या जुळत्या असणाऱ्या वस्तू शोधण्यास सांगा. त्याचबरोबर इयत्ता पहिली आणि दुसरीची वर्कशीट घरी मुलांसोबत पूर्ण करा. मुलांना सांगितलेली क्रियाकृती आणि वर्कशीट सोडवण्यात आनंद वाटला का? हा अनुभव आमच्यासोबत नक्कीच शेअर करा. आजच्या या क्रियाकृती इथे संपत आहेत.
पुढील आठवड्यात नवीन माहिती आणि क्रियाकृतींसह पुन्हा भेटू. तोपर्यंत तुमची आणि मुलांची काळजी घ्या. धन्यवाद.